शेतकऱ्यांविषयी अनेक वादग्रस्त वक्तव्य आणि असंवेदनशील कृतींनंतर माणिकराव कोकाटेंचं मंत्रिपद जाण्याच्या चर्चा सुरू असताना आता नवीन माहिती समोर येते. कोकाटेंचं मंत्रिपद जाणार नसून केवळ त्यांच्या खात्यामध्ये बदल होणार असल्याच्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. अजितदादा आता कोकाटे आणि मकरंद पाटलांच्या जबाबदारीमध्ये अदलाबदल करणार असल्याची एक शक्यता सध्या व्यक्त केली जाते आणि याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. आधी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे कॅबिनेट मंत्री makrand patil यांच्याकडे सध्या राज्याच्या मदत व पुनर्वसन विभागाची जबाबदारी आहे. परंतु रमीमुळे वादात सापडलेल्या कोकाटेंसाठी आता या दोन्ही मंत्र्यांच्या खात्यामध्ये अदलाबदल होण्याची शक्यता आहे. म्हणजेच makrand patil यांच्याकडे आता राज्याचं कृषी खातं येणार आहे, तर makrand patil यांचं मदत व पुनर्वसन हे खातं आता manikrao kokate यांच्याकडे सुपूर्द केलं जाणार आहे. याच निमित्ताने अजितदादांनी अडचणीच्या काळामध्ये निवड केलेल्या मकरंद पाटलांची थोडक्यात माहिती नेमकी काय आहे ती जाणून घेऊया. makrand patil हे साताऱ्यातील मंत्री असून ते 2009 पासून वाई विधानसभा मतदारसंघातून जिंकून येत आहेत आणि त्यांनी आता विजयाची हॅट्रिक सुद्धा केली आहे. 2004 साल वगळता 2009, 2014, 2019 आणि 2024 या सगळ्या विधानसभा निवडणुकांमध्ये makrand patil यांनी बाजी मारली आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर मकरंद पाटलांनी अजितदादांना साथ दिली. फूट पडल्यानंतर 2024च्या विधानसभेमध्ये शरद पवारांच्या उमेदवार अरुणादेवी पिसाळ यांचा makrand patil यांनी 61,392 मतांनी पराभव करत आपल्या विजयाचा चौकार मारला. मकरंद पाटलांचे बंधू नितीन काका पाटील हे जिल्हा बँकेचे चेअरमन आहेत. शिवाय त्यांना राज्यसभेची खासदारकी सुद्धा देण्यात आली आहे. विशेष म्हणजे makrand patil हे आतापर्यंत कुठल्याही मोठ्या वादात अडकलेले नाही आहेत. कोकाटेंनी एकीकडे सुरुवातीपासूनच वादाची मालिकाच सुरू केलेली असताना सध्याच्या अडचणीच्या काळामध्ये मकरंद पाटलांच्या रूपामध्ये आता कृषीसारख्या संवेदनशील खात्याची जबाबदारी एका शांत, संयमी आणि कमीत कमी अडचणीत सापडलेल्या नेत्याकडे देण्याचा निर्णय अजितदादा घेण्याच्या तयारीत असल्याच्या राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. manikrao kokate खरं तर आज मुंबईमध्ये अजितदादांची भेट घेणार होते. दुपारी 3 वाजताशी या दोन्ही नेत्यांची जी बैठक आहे ती ठरलेली होती. मात्र ही बैठक अचानक रद्द झाली आहे आणि त्यामुळे अजितदादांच्या मनात नेमकं काय आहे असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय. खरंच अजितदादा हे मंत्रीपद कोकाटेंचं घालवणार का की केवळ त्यांच्या खात्यामध्येच बदल करणार हेही अद्याप निश्चित नाही आहे. या फक्त चर्चा आहेत ज्या आता आपण पाहिल्या. त्यामुळे अजितदादा नेमका काय निर्णय घेतात manikrao kokate यांच्या संदर्भातला हे पाहणं येत्या काळामध्ये निश्चितच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबाबत, या परिस्थितीबाबत, या एकंदर अपडेटबाबत काय वाटतं? आम्हाला तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा. शिवाय हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.